कल्याणच्या घटनेसंदर्भात अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते. कल्याण अल्पवयीन मुलीवर अत्याचार आणि हत्या प्रकरणानंतर आता पीडितेचे कुटुंबीय चांगलेच आक्रमक झालेले आहेत. पीडितेच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यास कुटुंबियांनी नकार दिलाय. स्मशानभूमीमध्ये कुटुंबियांनी ठिय्या दिल्याचं पाहायला मिळालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणं करून द्या अशी मागणी ते करत होते आणि या मागणी संदर्भात ते आक्रमक झालेत. यावेळी पोलिसांकडून त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सुद्धा करण्यात आलेला आहे. अमजद खान या सगळ्या संदर्भात आपल्याला अधिकची माहिती देणार आहेत. अमजद, हे कुटुंबीय काहीसे आक्रमक झाल्याचं समजतंय, दुसरीकडे पोलीस आणि प्रशासन त्यांची समजूत घालतंय. सध्याची काय परिस्थिती?
लैंगिक अत्याचार आणि हत्या प्रकरणात तिची पीडित मुलगी आहे, तिच्यावर आता अंत्यसंस्कार होणार आहे थोड्या वेळात. मात्र जेव्हा या जी अंत्ययात्रा काढण्यात आली त्यावेळी नागरिकांचा रोष पाहायला मिळाला. जागोजागी लोकांनी रास्ता रोको केला. शेवटच्या क्षणी जेव्हा स्मशानभूमीत पार्थिव ठेवण्यात आला त्यावेळी जे नातेवाईक आहे ते आक्रमक झाले. त्यांचं असं म्हणणं होतं की मुख्यमंत्री किंवा अन्य नेत्यांशी त्यांचा संवाद करून द्यावे, आरोपीला काय शिक्षा होणार आणि कधी होणार या आश्वासन त्यांना पाहिजे होता. मात्र कल्याणचे जे DCP Atul झेंडे त्यांनी कुटुंबाची समजूत काढली आहे. सध्या आता ही परिस्थिती अशी आहे की आता मुलीवर अंत्यसंस्कार थोड्या वेळात सुरू होणार आहे. मात्र हा जो सर्व प्रकार आहे अर्धा तास सुरू होता. नागरिक आक्रमक होते, काही महिला त्या ठिकाणी पोहोचल्या होत्या. त्यांचं असंच म्हणणं होतं की ही जी घटना आहे ही घटना अतिशय भयानक आहे आणि जे आरोपी आहे त्याला लगेचच काहीतरी कारवाई झाली पाहिजे. मात्र पोलिसांनी आश्वासन दिले आहे की कायद्याने जे काही शिक्षा होईल ते लवकरच होईल आणि या आरोपीला लवकरच जलद गतीने न्यायालयात खटला सुरू केला जाईल आणि फाशी शिक्षा होईल. त्यानंतर लोकांनी आता अंत्यसंस्कार करायला लोक तयार झाले आहेत.
अमजद, या प्रकरणामध्ये आणखी एक ताजी अपडेट हाती येते.
ऋतुजा,
हे प्रकरण आता फास्ट ट्रॅकवर चालवणार आहे आणि या प्रकरणामध्ये विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात आल्याचं सुद्धा आश्वासन देण्यात आलेलं आहे. ही माहिती देत असताना डीसीपीने नेमकं काय म्हटलंय?
काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाण्याचे जे CP आहेत आशुतोष डुंबरे यांच्याशी फोनवर चर्चा केली. मुख्यमंत्र्यांचा स्पष्ट आदेश आहे की हा जो खटला आहे जलद गती न्यायालयात चालवा आणि लवकरात लवकर या आरोपीला फाशीची शिक्षा होईल हे सुनिश्चित करा. त्यानंतर पोलीस आता कामाला लागले आहे. सध्या आज जे नातेवाईक यांचा रोष बघता जे कल्याणचे DCP Atul झेंडे यांनी देखील हा आश्वासन दिलं आहे की ही केस आता जलद गती न्यायालयात चालवणार जाणार आणि लवकरात लवकर आरोपीला फाशी शिक्षा होईल असं आश्वासन आता कल्याणचे DCPने दिलं आहे. आणि यासाठी पोलिसांचे 6 पथक तयार करण्यात आले आहे जे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करीत आहेत. सरकारी वकिलांची नेमणूक करण्यात येणार आहे आणि लवकरात लवकर आरोपीला फाशीची शिक्षा होईल असं आश्वासन DCP यांनी दिलं आहे.
निश्चित, त्यामुळे काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात सूचना केलेल्या होत्या आणि त्यानुसार आता कारवाई सुद्धा केली जाणार आहे. अमजद, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.